राज्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातील सुप्त संघर्षाच्या चर्चांना आता नवी उधाण आली आहे. कारण शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या दोन महत्त्वाच्या योजनांना, आनंदाचा शिधा आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, यावर्षीच्या अर्थसंकल्पात एक रुपयाचाही निधी देण्यात आलेला नाही. त्यामुळे या दोन्ही योजना थेट बंद झाल्याचं स्पष्ट झालं आहे. यापूर्वीही शिंदेंनी सुरू केलेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या तीर्थाटन योजना आणि शिवभोजन थाळी योजनेलाही निधी मिळालेला नाही. त्यामुळे राज्यातील सत्तेतील अंतर्गत मतभेद आता अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकाभिमुख योजना सुरू केल्या होत्या. मात्र या योजनांचा आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवर मोठ्या प्रमाणात पडला होता. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर राज्याच्या अर्थसंकल्पावर ताण निर्माण झाला आणि परिणामी इतर अनेक योजनांच्या निधीत कपात करण्यात आली. त्याचा परिणाम आनंदाचा शिधा आणि तीर्थाटन योजना यांसारख्या लोकप्रिय योजनांवर दिसून आला आहे. आनंदाचा शिधा योजनेअंतर्गत राज्यातील रेशन कार्डधारकांना फक्त शंभर रुपयांमध्ये काही जीवनावश्यक वस्तू देण्यात येत होत्या, ज्यात एक किलो साखर, एक किलो रवा, एक किलो चना डाळ आणि एक लिटर पामतेल यांचा समावेश होता. गेल्या वर्षी या योजनेसाठी तब्बल सहाशे दोन कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला होता. पण यंदा अर्थसंकल्पात या योजनेसाठी निधी न दिल्यामुळे नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय शिंदेंनी सुरू केलेली ज्येष्ठ नागरिक तीर्थाटन योजना देखील थांबवण्यात आली आहे. या योजनेतून राज्यातील हजारो ज्येष्ठ नागरिकांना विविध धार्मिक स्थळांना नेण्यात येत होतं. मागील वर्षभरात सुमारे आठ हजार ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला होता. मात्र यावर्षी या योजनेसाठीही अर्थसंकल्पात एक रुपयाचाही निधी उपलब्ध करून देण्यात आलेला नाही, ज्यामुळे अनेक वृद्ध नागरिक नाराज झाले आहेत. शिवभोजन थाळी योजना ही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुरू करण्यात आली होती, ज्यामध्ये गरिबांना दहा रुपयात पौष्टिक थाळी उपलब्ध होत होती. एकनाथ शिंदे यांनी ही योजना कायम ठेवली होती. पण यावर्षीच्या अर्थसंकल्पात शिवभोजन थाळीसाठी निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे समाजातील गरीब आणि मजूर वर्गावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींमध्ये निधीच्या वाटपातही स्पष्ट राजकीय अंतर दिसत आहे. अर्थसंकल्पात सर्वाधिक निधी भाजपला एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये इतका देण्यात आला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला छप्पन्न हजार पाचशे त्रेसष्ट कोटी रुपये आणि शिंदेंच्या सेनेला केवळ एक्केचाळीस हजार सहाशे सहा कोटी रुपये मिळाले आहेत. त्यामुळे शिंदेगट तिसऱ्या क्रमांकावर गेल्याचं स्पष्ट दिसत आहे. राज्यातील या निधी वितरणामुळे आणि योजनांच्या थांबणीमुळे आता शिंदे दिल्लीकडे धाव घेणार का, की मुंबईतच शांत बसून पुढील रणनीती आखणार, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या सर्व परिस्थितीमुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा तणाव वाढण्याचे चिन्ह दिसत आहेत.